दुर्गाडी किल्ल्याच्या निकालानंतर आमदार रविंद्र चव्हाण यांनी न्यायालयाचे मानले आभार. कल्याण दुर्गाडी किल्ल्याबाबतच्या न्यायालयाच्या निकालानंतर आमदार रविंद्र चव्हाण यांनी हिंदू संघटना पदाधिकाऱ्यांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. रविंद्र चव्हाण यांनी या निर्णयासाठी न्यायालयाचे आभार मानले आहेत. न्यायालयाच्या निर्णयाची योग्य प्रकारे अंमलबजावणी शासनाने करणे गरजेचे आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, धर्मवीर आनंद दिघे व हिंदू संघटनांनी घेतलेल्या मेहनतीमुळे हे आज शक्य झाले आहे.
खरं तर या निर्णयामुळे आम्हा सर्व कल्याण डोंबिवली असेल किंवा ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या आम्हा सर्वांना की जे बाल्यावस्थेपासून आमची सर्वांची जी आस्था होती, या आस्थेचं जे स्थान होतं ते आज पुन्हा एकदा या निर्णयामुळे ते मंदिरच आहे म्हणून न्यायालयाने जे घोषित केलं त्याबद्दल मी न्यायालयाचं खूप खूप धन्यवाद देतो. या निर्णयामुळे ते मंदिरच आहे म्हणून न्यायालयाने जे घोषित केलं त्याबद्दल मी न्यायालयाचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि यामध्ये मी फक्त शासनाला एवढंच विनंती करणार आहे की आज झालेल्या निर्णयाची येणाऱ्या काळामध्ये ही योग्य प्रकारे अंमलबजावणी करणं ही गरजेची असते.